टीमेकर गाड्या उभ्या करा. सुटला दोन, सुटला या मैदानातला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. पुढे जाणार. आहा, एकानं दोघ्याचं मात्र केलं, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. अतिशय सुंदर पड्याला बक्या डॉन आणि आर्याल देवा, सुंदर अशी लढत झाली.
अलीकडे देवाने लाडू पाळा, पलीकडे बक्याबाई छोटा आणि हुजीर पाळा, दोघात लढत झाली सुंदर अशी.
बघा की लगेच लागला चालू.
क्वार्टरचं पण बघा की लागलीच.
सेमी फायनल 2 चा निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आय किवरा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपडी भरत चव्हाण कुमटे जितेंद्र शेठ देशमुख विनायक शेठ देशमुख सरकार ग्रुप लेंगरे ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनल साठी कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
फायनलला आता सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे, विनायकदादा देशमुख लेंगरे यांचा या ठिकाणी देवाबाई पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण दाननाथ नगर कुमठे यांच्या या ठिकाणी लाडू पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. छोटू ड्रायव्हर धुरकरीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं छोटू ड्रायव्हरचा.